कथेचं नाव आहे सखा, भाग तिसरा, अंतिम भाग. भाग पहिला आणि भाग दुसरा या दोघांची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पुढे. दुसऱ्या दिवशी काही कामानिमित्त बाहेर गेलेले वसंतराव घरी परतले होते. दमून भागून आलेले वसंतराव आपल्या आराम खुर्चीत शांत डोळे मिटून बसले होते. तेवढ्यात आपल्यासमोर कोणाच्या तरी अस्तित्वाची चाहूल त्यांना झाली आणि त्यांनी डोळे उघडले. समोर अमन उभा होता. आबांना पाहताच अमनने त्यांना वाकून नमस्कार केला आणि तिथेच काही क्षण घुटमळत राहिला. आपणास काही बोलायचे आहे का? अमनची चलबिचल ओळखून आबांनी त्याला विचारले. कशी सुरुवात करावी या संभ्रमात असलेल्या अमनला आबांच्या या प्रश्नाने जरा धीर आला. आबा, तुम्हाला मंजिरी आठवते का हो? अमन म्हणाला. अमनच्या या प्रश्नावर वसंतराव जरा चमकले, पण स्वतःला सावरत म्हणाले, हो आठवते की. तिचं आणि काय मधीच? आबा, ती कुठे राहते, कुठे गेली, तुम्हाला काहीतरी माहीत असेलच ना? अमनने विचारले. आबा पुढे काही बोलणार इतक्यात अमनच्या खोलीतून जोरात ओरडण्याचा आवाज आला. तसे अमन आणि वसंतराव खोलीच्या दिशेने धावले. खोलीत राधा एकाच कोपऱ्यात भीतीने थरथर कापत आपले पाय दुमडून बसली होती. तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या होत्या आणि ती खिडकीच्या दिशेने एकटक पाहत होती. काय काय झालं राधा? अमन तिला विचारत होता, पण ती मात्र एकदम स्तब्ध खिडकीकडे पाहत होती. अमनने तिला जोरात हलवले तेव्हा ती भानावर आली आणि समोर अमनला पाहताच त्याच्या कुशीत शिरून रडू लागली. थोड्या वेळाने जरा स्थिर झाल्यावर राधा रडत रडत बोलू लागली. मी नेहमीप्रमाणे कपड्यांच्या घड्या घालत होती. अचानक खोलीत मोगऱ्याचा वास येऊ लागला आणि त्याचबरोबर खिडकी वाटे एक काळाभोर धूर आत आला. आत येताच त्या धुराला एक आकार येऊ लागला. आता राधाचे रडणे आणखीनच वाढले, कारण त्यानंतर तिने जे सांगितले ते ऐकून अमन आणि वसंतराव भयचकित झाले होते. ती तुम्हाला घेऊन जाणार म्हणे सोबत. राधा रडत रडत अमनला जास्तच घट्ट बिलगली. राधाची अवस्था पाहून वसंतराव फार चिंतित झाले. अमन, मला वाटतं सत्य तुम्हाला समजायला हवं, पण यामुळे तीच मंजिरी आहे हे सिद्ध नाही होणार. या गोष्टीचा उलगडा फक्त एकच मनुष्य करू शकतो, ते म्हणजे सदानंद गुरुजी.
त्यानंतर वसंतरावांनी अमन निघून गेल्यानंतर काही दिवसात मंजिरीच्या आजीचा मृत्यू, मंजिरीचे एकटे पडणे, कित्येकदा वाड्यावर राहायला बोलावूनसुद्धा न येणे आणि अचानक एक दिवस गायब होणे इथपर्यंतचा वृत्तांत अमनला सांगितला. अमन हे सगळं ऐकून खूप दुःखी झाला होता. इतक्या वर्षात आपण तिची साधी विचारपूसही केली नाही. त्या एकटीने किती सहन केलं असेल आणि आता ती कुठे आहे हे सुद्धा आपल्याला माहीत नाही. यामुळे अमन जरा स्वतःवरच रागवत होता. काही वेळाने वसंतरावांनी सदानंद गुरुजींना फोन करून सगळ्या गोष्टीची कल्पना दिली आणि आपण लवकरात लवकर यावे अशी विनंती केली. दुसऱ्या दिवशी सदानंद गुरुजी वाड्यावर आले. येताना वाटेत त्यांना एका ठिकाणी नकारात्मक ऊर्जेचा आभास झाला. ते मंजिरीचं घर होतं. त्यांना काहीतरी विलक्षण जाणवले आणि ते गाडीतून उतरून त्या घराकडे गेले. दारात पाय ठेवण्यापूर्वी त्यांनी महादेवाचं नामस्मरण केलं आणि अंगणात भस्म उधळले. त्यानंतर त्यांनी बिनदिक्कत घरात प्रवेश केला. काही वेळ त्यांनी घरात घालवला आणि ते बाहेर आले. बाहेर येताना त्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य होते. हसतमुखाने त्यांचे वाड्यावर आगमन झाले होते. वाड्यावर पोहोचताच वसंतरावांनी त्यांचे स्वागत केले. वसंतराव मूळ विषयावर बोलणारच की सदानंद स्वतःच म्हणाले, तुम्ही ज्या गोष्टीसाठी मला इथे बोलवलं आहे त्याची सगळी माहिती मला मिळाली आहे. मनुष्य भविष्यात कितीही पुढे गेला तरी त्याचा भूतकाळ केव्हाही कधीही समोर येऊन त्याचा वर्तमान काळ होऊ शकतो. तुमच्या घरात घडणारी घटनासुद्धा तुमच्या भूतकाळाचाच भाग आहे. या घरात वावरणारी शक्ती दुसरी तिसरी कोणी नसून अमनची बालमैत्रीण मंजिरी आहे आणि ती फक्त अमनसाठी परत आली आहे. गुरुजी जेव्हा मंजिरीच्या घरी गेले होते त्यानंतर तिथे काय घडले ते त्यांनी वसंतराव आणि अमनला सांगायला सुरुवात केली. सदानंद गुरुजी मंजिरीच्या घरी असताना वाड्याकडे येताना गावात एका ठिकाणी त्यांना नकारात्मक ऊर्जेचा आभास झाला. त्यांनी पटकन गाडी थांबवून त्या घरात प्रवेश केला. घरात प्रचंड धूळ, जाळं पसरलं होतं. एक शक्ती त्यांना त्या घरात जाण्यापासून अडवत होती. मात्र महादेव पाठीशी असल्याने त्यांनी बिनदिक्कत घरात प्रवेश केला. घरात प्रवेश केल्यानंतर ते एका ठिकाणी ध्यान लावून बसले. हळूहळू त्या घरात त्यांना एका ऊर्जेची जाणीव होऊ लागली. त्यांना समजले की घरात कोणी प्रवेश केला. मंजिरी, मला माहीत आहे तू इथेच आसपास आहेस. समोर ये मंजिरी, समोर ये. त्यांच्याभोवती सुरक्षा कवच असल्याने तिने त्यांच्यावर वार केल्याचे काही परिणाम होत नाहीत हे समजताच ती आपल्या विक्राळ रूपात समोर आली. ए भाटुरड्या, तू कितीही आणि काहीही केलं तरी मी माझ्या अमनला घेऊन जाणारच आहे. तो फक्त माझा आहे.
मंजिरी आपलं अक्राळ विक्राळ रूप घेत विकृतपणे हसत होती. नाही मंजिरी, तू जेव्हा जिवंत होतीस तेव्हा तुला प्रेम करण्याचा, तो मिळवण्याचा पूर्ण हक्क होता. मात्र आता तू तुझ्या वेगळ्या जगात आहेस. या प्रेतयोनीत अडकून असं भटकण्यापेक्षा आपला प्रवास पूर्ण करून नव्याने जन्माला ये. आणि ज्याला तू प्रेम म्हणतेस ते प्रेम नाही, स्वार्थ आहे. निस्वार्थ प्रेमाच्या मदतीला तर देवसुद्धा धावून येतो. पण तू मात्र इतके दिवस भरकटतच आहेस. तुझं जरी अमनवर प्रेम असलं तरी त्याचं तुझ्यावर प्रेम आहे का याची तुला खात्री आहे का? जर त्याचं तुझ्यावर प्रेम असेल तर मी तुला तुझं प्रेम मिळवून देईल. सदानंद गुरुजींच्या या वाक्याने मंजिरी जरा चलबिचल झाली. तरीही माघार न घेण्याच्या वृत्तीने तिने ते आव्हान स्वीकारले. त्याचबरोबर गुरुजींनी तिला ही सुद्धा ताकीद दिली की जर तू अपयशी झालीस तर मात्र कोणाला काही इजा न करता या सृष्टीतून तुला जावं लागेल, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. हा शेवटचा प्रसंग सोडला तर गुरुजींनी त्या दोघांना घडलेली सर्व घटना सविस्तर सांगितली. गुरुजींचे बोलणे ऐकून अमन आणि वसंतराव एकदम शांत झाले. त्यांना दोघांना काय बोलावे हे सुचेनासे झाले. गुरुजी, यावर काही उपाय नक्की असेल ना? वसंतरावांनी विचारले. त्यावर गुरुजींनी त्यांना हातात अभिमंत्रित केलेला धागा दिला, जो कोणत्याही परिस्थितीत काढायचा नाही. उद्या आपल्याला या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायचा आहे, त्यासाठी काय करायचे एवढे सांगून गुरुजी वरच्या खोलीकडे पाहत निघून गेले. वरती राधा गुरुजींकडे एक वेगळीच स्मितहास्य करत उभी होती. पण खरंच ती राधा होती का? आज राधा एका वेगळ्याच अंदाजात वावरत होती. तिचे हसणे, बोलणे, चालणे सगळंच बदलले होते. कारण आज ती राधा नव्हतीच. आज तिच्या शरीरावर मंजिरीचं राज्य होतं. पुन्हा तसाच पेहराव करून राधा आपल्या खोलीत बसली होती. तेच कपडे, तेच फुलांनी सजवलेली खोली. अमन खोलीत येताच त्यांचे पाय दारातच थबकले. एकंदरी परिस्थिती पाहून त्यांना अंदाज आला होता. तो दबकत दबकत खोलीत आला. अमनची चाहूल लागताच राधा पुन्हा आपले भान हरपून बसली. दीर्घ प्रतीक्षेनंतर भेटणाऱ्या प्रियकराला भेटतात तशी ती अमनला जाऊन बिलगली. अमनला तो स्पर्श अगदी किळसवाणा वाटत होता. तरीही त्याने स्वतःवर कमालीचे नियंत्रण ठेवले होते. राधाच्या रूपातील मंजिरी वेगवेगळ्या प्रकारे त्याला भुलवण्याचा प्रयत्न करत होती. मात्र गुरुजींनी दिलेल्या धाग्यामुळे अमन तिच्या ताब्यात जात नव्हता. थोड्या वेळाने अमन मंजिरीच्या अधिपत्याखाली आला.
असे तिला भासले. तशी तिच्या डोळ्यात विजेतेपणाची चमक झळकली. तिच्या चेहऱ्यावर कमालीचे हास्य पसरले. इतक्या वर्षाच्या प्रतीक्षेचे फळ आज आपल्याला मिळणार या आनंदात ती खोलीतील फुलांचा अमनवर वर्षाव करू लागली. हळूहळू अमन तिच्यापासून दूर जाऊ लागला. तशी प्रेमवेडी मंजिरी तिच्या मागोमाग जाऊ लागली. तिला आता अमनशिवाय दुसरे काहीही दिसत नव्हते. अमन वाड्याच्या बाहेर पडून अमराईच्या दिशेने गेला. अमन तिला आपले दोन्ही हात पसरून स्वतःच्या दिशेने बोलवत होता. एका ठराविक ठिकाणी जाताच अमन एकाएकी थांबला. तशी मंजिरीसुद्धा थांबली. तेवढ्यात तिच्या अंगावर काहीतरी उडाले. तिने गर्कन आपली मान वळवून पाहिले तर एका झाडामागून सदानंद गुरुजी हातात भस्म घेऊन बाहेर आले. मंजिरी काही हालचाल करू शकत नव्हती, कारण ती ज्या ठिकाणी उभी होती तिथे एक रिंगण आखले होते. आपली फसवणूक झाली आहे या विचाराने मंजिरी भयानक चिडली. ती द्वेषाने रिंगण पार करण्याचा प्रयत्न करत होती, मात्र ते रिंगण अभिमंत्रित केले होते, त्यामुळे तिला त्याचे चटके बसत होते. ज्या व्यक्तीवर आपण इतके मनापासून प्रेम केले त्याच्याकडून आपल्या प्रेमाचा झालेला अपमान आणि आपली फसवणूक मंजिरीला अजिबात सहन झाली नाही. ज्या मुलीसाठी तू माझं प्रेम झिडकारत आहेस तीच नाही राहिली तर? मंजिरी आता आपल्या खऱ्या रूपात येऊन अमनकडे तिरस्कार आणि हिंस्र कटाक्ष टाकत होती. तिचे शब्द ऐकताच अमनच्या पायाखालची जमीनच सरकली. लहानपणी इतकी सोज्वळ आणि सुंदर असणारी मंजिरी अशी क्रूर आणि स्वार्थी होईल याची अमनने कल्पनासुद्धा केली नव्हती. तो मंजिरीकडे राधाच्या जीवाची भीक मागू लागला. मंजिरी, तू सांगशील तसं मी करायला तयार आहे, पण राधाला काही इजा करू नकोस. अमन अगदी डोळ्यात आपला जीव आणून तिला विनवणी करत होता. राधाने आधी तिला या पाशातून मुक्त करायला सांगितले. अमनने विनवणी करताच सदानंद गुरुजींनी तिला मुक्त केले. मात्र मुक्त करताना तिच्याकडून तिने दिलेल्या वचनाची पुनरावृत्ती केली. मंजिरी आता अमनला घेऊन अमराईच्या खोल विहिरीजवळ गेली. विहिरीच्या कठड्यावर उभे राहून विहिरीत उडी मारायला सांगितली. अमनचे राधावर मनापासून जीवापाड प्रेम होते. त्याने एकवार अखेरचे राधाला पाहायची विनंती केली. तशी मंजिरी राधाच्या रूपात समोर आली. अमनने डोळे भरून राधाला पाहिले. त्याच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. मंजिरी पुन्हा तिच्या खऱ्या रूपात आली. मंजिरी, तू लहानपणापासून माझी सगळ्यात जवळची मैत्रीण होतीस. राधावर जितके प्रेम होते तितकेच पण मित्रवत प्रेम माझे तुझ्यावर होते. काही काळ मी तुला विसरलो याची मला कायम खंत राहील, पण माझे कालही फक्त राधावर प्रेम होते आणि आजही आहे आणि पुढे सर्व जन्म तिच्यावरच राहील. आज मी जरी तुझ्यासोबत मरणाच्या दारात येत असलो तरी माझा जीव कायम मंजिरीमध्ये राहणार. तू तुझ्या स्वार्थी प्रेमाने मला कधीच मिळवू शकणार नाहीस, पण एक जिवलग मित्र मात्र कायमचा गमावलास तू. एवढे बोलून अमनने विहिरीत उडी मारली. तसा पाण्याचा जोरदार आवाज झाला आणि इकडं राधा विहिरीच्या बाहेर बेशुद्ध होऊन कोसळली. अमन, मला माफ कर. प्रेमात स्वार्थी होऊन मी फक्त स्वतःचा विचार केला. आईवडिलांच्या प्रेमाला पोरकी झालेल्या मुलीला फक्त तू प्रेमाचा आधार दिलास. मी मात्र त्या मित्रवत प्रेमाला वेगळाच रंग देऊन तुला खूप त्रास दिला. त्यासाठी या वेडीला माफ कर. तू जरी माझ्यावर प्रेम करत नसला तरी मी मात्र कायम तुझीच राहील. एखादा जन्म का होईना ईश्वर नक्की तुला माझ्या नशिबात लिहीन. एवढे बोलून मंजिरीची पांढरी आकृती धुरात विलीन होऊन गायब झाली. तसा अमन खाडकन झोपेतून उठला. झोपेतून दचकून उठताच त्याच्या हातातील डायरी खाली पडली आणि त्यातील फुले जमिनीवर पसरली. आजूबाजूला पाहिल्यावर त्याला जाणवले की आपण स्वप्न पाहत होतो. त्याने मनाला शांत करण्यासाठी सहजच रेडिओ चालू केला तर त्यावर पुन्हा ते गाणं वाजू लागलं. मात्र यावेळी ते कुठेही थांबलं नाही. भातुकलीच्या खेळामधले राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडीला, अधुरी एक कहाणी. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली ही कथा हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन असेचच मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.